सर्वांना जय भीम. कारण येत्या 10 फेब्रुवारीला 2025ला धम्मशांती विपश्यना सेंटर अमरावती या ठिकाणी धम्मदेशना आणि थायलंडवरून 100 बुद्धमूर्ती येत आहेत. गगन मलिक फाउंडेशनच्या वतीने त्यांचा वितरण सोहळा, त्या वितरण सोहळ्याला आमच्या महाराष्ट्र शासनाचे समाज कल्याण मंत्री, सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब पहिल्यांदाच अमरावतीमध्ये येत आहेत. त्यासाठी त्यांचा आम्ही भव्य नागरिक सत्कार सोहळा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर या कार्यक्रमाला ते उपस्थित राहून 100 बुद्धमूर्तीचं वाटप त्यांच्या हस्ते होणार आहे. गगन मलिक फाउंडेशनच्या वतीनं गगन मलिक साहेबसुद्धा या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी हर्षदेवजी कांबळे प्रधान सचिव ते सुद्धा येत आहे. धम्मशांती विपश्यना सेंटर इथून बडनेराला आम्ही 26 जूनला त्याचं उद्घाटन झालं आणि त्या ठिकाणी 25 रूम आणि विपश्यना सेंटरला अभ्यासिका 24 तास अभ्यासिका तिथं सुरू होणार आहे आणि त्या ठिकाणचं डेव्हलपमेंट आणि अमरावतीत एवढं मोठं भव्य दिव्य विपश्यना झालं त्यासाठी म्हणून या सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आम्ही त्यांचा नागरिक सत्कार करणार आहोत. आमचे सर्व टीम या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो की हा कार्यक्रम या त्या ठिकाणी आहे, त्यांनी आपलं या आणि कार्यक्रमात सर्वात चांगली गोष्ट आहे की त्या ठिकाणी बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे प्रस्तुती आशाताई मेश्राम सुप्रसिद्ध गायिका, विदर्भाच्या कोकिळा म्हणून त्यांना सन्मान केला आणि तसंच आमच्या गायक रविभाऊ गवई, दीपक इंगळेसाहेब, राहुल तायडेजी असे सुधीर भाऊ असे सगळे गायक त्या ठिकाणी येणार आहे. आपण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहा अशी मी सर्वांना विनंती करतो.